माझ्या निसर्गरम्य भूमीत आहे विश्वची सारे, ज्याने पाहिले ओळखले त्यालाच ते कळाले. आकाश हे लाल पिवळे, सूर्य डोकावत आहे, आपल्या किरणांनी तो सर्वांस सुखावत आहे. किलबिल पक्षी काय सांगताती, आपल्या मंजुळ स्वराने काय ते गाताती. धुंदमंद वारा लहरीत धावे, जाता जाता सर्वांना दिलासा देत आहे. फुले आतुरलेही देवाकडे जाण्यासाठी, कुणी कोमेजून जात आपली दुःखे सांगताती. पावसाचे तर लहान बालकच होणे, धरती मातीशी खेळगडे तो खेळे. इथल्या मातीचा सुगंध चहूकडे पसरे, हिरवेगार होऊनी ती हलते डुलते. माणूस इथे आहे कष्टकरी, सुखाने नांदतो इथे शेतकरी. घर कौलारू कौलारू वाजती ढोल डमरू, आरत्या भजनांची साद येई तिथे ऐकू. ओळखला का माझा गाव तुम्ही, ओळखला का माझा गाव तुम्ही, अहो Konkan सोडूनी आहे दुजा कोणी, अहो Konkan सोडूनी आहे दुजा कोणी.